भारतातील जन्म मृत्यू नोंदणी कायद्यात संसदेने केलेल्या दुरुस्तीचा दुरुपयोग करून गेल्या 6 महिन्यात तब्बल 2 लाख बांगलादेशी रोहिंग्यांच्या बनावट जन्म नोंदी महाराष्ट्रात दाखल झाल्याचा गंभीर आरोप केला जातोय. भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी हा आरोप केलाय. या संदर्भात माहिती घेण्यासाठी सोमय्या यांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालय अधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील केली आहे. या घोटाळ्यामागे मालेगावातील 2 राजकारणी आणि बांगलादेशी सीमेजवळ 2 एजंटचा हात असल्याचा दावा देखील केला जातोय.
गेले 6 महिने महाराष्ट्रात देशविघातक एक गँग निर्माण झाली. या सिंडिकेटमध्ये बांगलादेश बॉर्डरवरचे 2 एजंट आहे. या सिंडिकेटचं केंद्र मालेगाव आहे. त्यात 2 पॉलिटिशियन आहे. इथले काय अतिरेकी संघटनेचे प्रमुख आहे. त्यांनी जो भारतात जन्म मृत्यू नोंद कायदा आहे, त्यात एक सुधारणा गेल्या वर्षी संसदेने केली.
तसेच या गँगच्या मदतीने बांगलादेशी रोहिंग्यांना आधार कार्ड आणि रेशन कार्ड मिळवून महाराष्ट्राचे रहिवासी दाखवल्याचा मोठा कट रचला जात असल्याचे सांगितले जाते. राज्य सरकारकडून या प्रकरणाची चौकशी होणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.